शासकीय निमशासकीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मोखाडा संस्थेचे मॅनेजर अरुण रामचंद्र जगताप यांचा सेवानिवृत्ती सोहळा दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. वयाच्या 58व्या वर्षी शासकीय नियोजित वयोमानानुसार त्यांनी सेवेतून निवृत्ती घेतली. सन 2004 साली लिपिक म्हणून त्यांनी संस्थेत रुजू होऊन अखेरच्या दिवसापर्यंत निष्ठेने काम केले. त्यांच्या कार्यक्षमतेमुळे व सुनियोजित कामकाजामुळे ते मॅनेजर पदापर्यंत पोहोचले. पतसंस्थेच्या प्रगतीत त्यांनी दिलेल्या योगदानाचे सर्व वक्त्यांनी कौतुक केले. कामातील कर्तव्यदक्षता, सभासदांप्रती असलेली तत्परता व संस्थेप्रती असलेली निष्ठा ही त्यांच्या कार्यशैलीची वैशिष्ट्ये असल्याचे संस्थेतील सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांनी अधोरेखित केले. सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक रवींद्र देवरे, प्रथम माजी चेअरमन बच्छाव सर, द्वितीय माजी चेअरमन भरत गारे, माजी व्हाईस चेअरमन रियाज अजित शेख, विद्यमान व्हाईस चेअरमन नंदकुमार पवार, संचालक हेमंत लहानगे, ईश्वर पाटील, भाऊ नावळे, अनंता भुसारे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान चेअरमन संतोष मधुकर पाटील यांनी भूषवले. यावेळी सर्व मान्यवरांनी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. उपस्थित संचालक, सभासद तसेच भालचंद्र गायकवाड यांच्यासह कुटुंबियांच्या उपस्थितीत होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.